मित्रांनो, तुम्ही बघू शकता दादा सरकार. आज या दादा सरकारचा खूप सारा बोलबाला आहे. समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके दिग्गज गाडा मालक ND Sheth Patil आज या क्षेत्रामध्ये एक चांगला आपल्या नावाचा ठसा उमटवतात आणि त्याच्या मागं काही कारण असेल तर त्यांच्या दावणीची तुम्ही बघू शकता. रायफल तिकडं वजीर आहे, तिकडे त्यांचा भरपूर सारी बैल आहेत. हिंदकेसरी रायफल वजीर आहे आणि आता नवीन खरेदी टायगर पण आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काल परवा दिवशी एक मैदान झाला, त्या मैदानाविषयी सांगा ना. आपला रायफल आणि जयेश दादा पाटील यांचा जोकर तिथं आपला एक नंबर झालाय.
नक्कीच रायफलचे विषय सांगायला खूप आनंद वाटतो किंवा त्याला भरपूर अशा काही शुभेच्छा देण्यासारखे मला मला असं वाटतं. कारण आज रायफल गेल्या वर्षापासून आज आपण बघतोय की खूप गुलालातच आहे ना. आणि या वर्षामध्ये जसं पुसेगाव मैदान त्यांनी आपला मानाचा मैदान त्यांनी गुलालात राहिला, तेव्हा तिथून तो बैल आजपर्यंत गुलालातच आहे. तोच मैदान आता 10 तारखेला झाला. त्या मैदानामध्ये रायफल दादा आणि जोकर 50-50 जय शेठ पाटील सोनारपाडा यांच्याबरोबर पहिला झाला आणि तिथे आम्ही गट आणि सेमी खुल्ला केला आणि फायनलला पण आम्ही एक नंबर केला, म्हणजे साईं गाडीचे मानकरी झाले.
तिथं मैदान कशा दुसऱ्याचा होता, आदातचा होता काय
आदात बैल आणि दुसरा बैल होता.
असा होता ना? रायफल आणि जोकरचा पैरा कसा जुळून आणला आपण?
जोकरचा पायरा म्हणजे असा की नेहमी शेट म्हणायचा आपला एक वेळ आपण वरती घाटावर आपण दोन्ही सातमध्ये पळूया म्हटलं, पायरा करूया. तर योगायोग असा यायचा का ज्यावेळेस तो बैल त्यांनी मागितला की आपला पायरा कुठे व्हायचा किंवा दोन वेळा दुसरी फेऱ्याला मागितला तर माझा बैल रायफल मुंबईमध्ये होता आणि ते काही योग होत नव्हता. आणि त्यांनी 10 तारखेला आपल्याशी जमचा पायऱ्याची त्यांनी मला सांगितलं का ND शेट आपण एक रायफलचा आणि जोकरचा पायरा करू 10 तारखेला. मग मलाही वाटलं की एवढा मोठा गाडा मालक जयशेठ पाटील सोनारपाडा यांच्या शब्दाला कुठेतरी मान ठेवायलाच पाहिजे. आपण आज आपला बैल पळतोय म्हणतो, आपल्याकडे मागतोय. तर मग मी तो आमचा मुंबईचा मैदान कॅन्सल करून मी 4 तारखेला मिनिमम घाटावर सोहेलकडे पाठवला, जेणेकरून त्याला थोडीशी म्हणजे कसरत होईल किंवा त्याची तंदुरुस्ती किंवा त्या मैदानासाठी सज्ज होईल यासाठी मी त्याला पाठवला. आणि जय शेठला सांगितलं ठीक आहे तुम्ही 10 तारखेचा कन्फर्म करून टाका.
पैरा झाला, नंबर झाला, त्यावेळेला आपली चर्चा झाली का जयेश दादांशी?
हो नक्कीच, प्रत्येक वेळेला त्याचा माझा कॉल होत होता. गटाला कॉल झाला, त्यांनी कॉल केला का शेठ आपल्या गटाला गाडी लागली, सेमीला गाडी लागली. नंतर शेठ आपण मैदानाला राहिलो, आपली प्रथम क्रमांक आला, सायंकाळीचा मानकरी होता. तसा मीही बघत होतो, पण तो मला अपडेट देत होता.
त्यांच्या दावणीला पण हिंदकेसरी बैल आणि तुमच्या दावणीला पण हिंदकेसरी बैल, काय सांगाल आज रायफल इतका नाव करतोय आपला?
नक्कीच, कारण का हिंदकेसरी आज माझे रायफल झालाय हे माझ्यासाठी एक माझा मोठेपणा आहे किंवा त्यांनी मला दिलेलं एक वरदान आहे, देवाने दिलेलं वरदान आहे, शंकराने दिला आनंदी माझ्या दावणीला आला आणि तो आज कमी वयात किंवा कमी दिवसामध्ये त्यांनी मला हिंदकेसरीचा किताब पटकून दिला, त्याबद्दल मला त्याच्याबद्दल जेवढं सांगाल तेवढे कमीच आहे.
जसं वरती आपले तीन फेऱ्यांची मैदानं गाजवतो ना, तसंच तो बिंजोर सुद्धा गाजवतो आले.
नक्कीच आता मी एक महिन्यासाठी मी आपले मुंबईला घेऊन गेलो होतो आणि मुंबईला घेऊन गेल्यानंतर त्यांनी लगातार 3-4 शर्ती मला चांगल्या बिंजोरच्या गुलालात ठेवल्या.
नक्कीच ना, तिथं पण पैरा आपल्याला खूप चांगला होता आणि आज पण पैरा आपल्याला खूप चांगला आहे इथं. आजचा हा पारंपरिक मैदान आहे. जशी आता मागं 10 तारखेला तुम्ही सांगितलं एक मैदान झाला, एक नंबर झाला. आज काय अपेक्षा असतील आपल्या रायफल करून?
आज नक्कीच आज जसं आम्हाला पण मागील समजा आम्ही पुसेगाव मैदानासाठी अशीच अपेक्षामध्ये गेलो होतो. प्रथम पण माझा तिथं जाण्याचा योग आला होता आणि तसंच या मैदानात सुद्धा एक म्हणजे पारंपरिक मैदान आहे, म्हणजे बऱ्याच वर्षाची जी परंपरा आहे आणि मोठा मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे. तर त्या मैदानाला येण्याचा जो माझा योग आला, मला येण्यासाठी तो बरं वाटलं आल्यानंतर इथं का या मैदानाला मी आलो आणि माझा रायफल तिथं आहे आणि माझी यवन जोडी म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी रायफल दादा आणि सरपंच साहेब त्यांचे आपलं काय त्याचं नाव स्वामी यांच्याबरोबर पायरा आहे आणि आज नक्कीच आम्ही गुलालात राहावं असं मलाही वाटतं. आमच्या
नक्कीच मला तर वाटतं रायफल ना आपला तुम्ही जी अपेक्षा करता ना त्या अपेक्षाच्या पुढे तुम्हाला करून दाखवतो. कारण आज रायफल जसा मुंबई गाजवतो तसा घाट गाजवतो. आज या मैदानामध्ये म्हणा लोकांच्या एक नजरा लागल्या असतील रायफलवर.
खरंच सांगायचं म्हणजे आज आता मैदान आहे ना, या मैदानासाठी खूप मोठी मोठी आपली नंदी आलेली आहेत, म्हणजे खूप नावाजलेले हिंदकेसरी, ट्रिपल हिंदकेसरी, म्हणजे भरपूर अशी म्हणजे मोठे मोठे किताब सप्त हिंदकेसरी बकासूर वगैरे किंवा मथुर आलेले आहेत, म्हणजे सुंदर आलेले आहेत, बरेच अशी मोठी मोठी मैदानं गाजवणारी बैलं आलेली आहेत आणि त्यांच्यामध्ये आमचा रायफल सुद्धा पडणार या वर्षाचा नवीन एक शिल्लक.
सप्त हिंद केसरी असणार आहे.
आता बघूया त्यांच्यासमोर कितपर्यंत आमचा टिकाव आहे किंवा आम्ही बघू तर लागली तर चांगली गोष्ट आहे ना, लागायला पाहिजे ही नक्कीच अपेक्षा आहे मला.
आपला रायफल इथं आहे तर आपल्या इकडची जी त्याची सोय व्यवस्था करतात त्यांच्याविषयी सांगा ना.
यात आपला रायफल गेल्या तीन वर्ष झाले माझे जे बैल पहिला प्रथम वजीर आहे आणि त्याच्यानंतर मी हा रायफल घेतलेला आणि आता टायगर घेतला. कारण आयोजन नियोजन सगळं म्हणजे सोहेल मुल्ला आणि त्यांची सर्व सरकार ग्रुप नेवरी यांची टीम बघते आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांची देखरेख असतो, म्हणजे एकदम आपल्या घरातले सदस्यासारखी त्यांची त्या बैलांची सुद्धा देखरेख होते. त्याच्यामुळं मला मुंबईला राहून सुद्धा मला काही वाटत नाही की माझ्या बैलाची काय देखरेख असेल नाही, मला त्याची काहीच काळजी नाही आणि व्यवस्थित आहे.
मला तर वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये ना दादा सरकार हा नाव खूप मोठा दिसणार आहे आम्हाला.
अपेक्षा आहे की आम्ही पण कुठेतरी आपल्यासारख्या चर्चेत यावं, हीच अपेक्षा आहे. आणि ते अपेक्षा माझा रायफल पूर्ण करेल, मला मला नजरेत आता दिसायला लागली.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता दादांचे जे विचार आहेत ते आपण आता इथं या मुलाखतीमध्ये तुम्हाला दाखवलं. कारण आज एक छोटासा वासरू ते घेतलेला, त्या विचार सुद्धा नव्हता केलेला. आज तो पुसेगाव हिंदकेसरीमध्ये सुद्धा त्यांनी मान मिळवला. आज हा कोरेगावचा हिंदकेसरी मैदान सुद्धा आहे. तर नक्की दादा, आज तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा असतील आणि माझ्या चॅनल करून अजून शुभेच्छा असतील की तुमचा हा रायफल नक्की आज पण नंबरातच राहावा.
नक्की, धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की MM वायले चॅनलचे यांना सुद्धा सबस्क्राईब करा, कारण आज मुंबईवरून आज आपल्या मैदानासाठी घाटावर इकडे येतात आणि प्रत्येक आपल्या बैलाचे अपडेट देतात. प्रत्येक मुंबईकरांना बघायला भेटतो का आज या मैदानासाठी, कोरेगाव मैदानासाठी कोण कोण कुठले कुठले नंदी आले आहेत, हे प्रत्येक नंदी ते प्रत्येकाच्या दावणीला जाऊन दाखवतात हे आणि सगळ्यांना म्हणजे शुभेच्छा देत असतात. आणि त्यांचं धन्यवाद की तुम्ही इथे आलात आणि आमच्या बैलकुट्याच्या चर्चेत किंवा नजरेत आणतात.
चालेल, धन्यवाद.